न्याय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत फिरत्या न्यायालयाच्या माध्यमातून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी तीस प्रकरणांचा निपटारा करण्यात आलाय. न्यायालय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत देवळाली प्रवरा येथे फिरत्या न्यायालयाच्या माध्यमातून तीस दावे निकाली काढून तीन कोटी दहा हजार रुपये वसूल करण्यात आलेत. दोन दिवाणी दाव्यातील दोन कुटुंबाचे जमिनीचं वाटप आनंददायी पद्धतीनं करण्यात आलं. न्यायालयात वर्षानुवर्ष चालणाऱ्या दावे फिरते लोक न्यायालयात समुपचारानं मिटवण्यासाठी न्यायालय आपल्या दारात आले आहे. त्याचा फायदा दोन्ही पक्षकारांनी घेतला पाहिजे असं राहुरीच्या प्रथम न्यायदंडाधिकारी अनुपमा पारशेट्टी यांनी सांगितलं. देवळाली प्रवरा नगरपालिका सभागृहात राहुरी न्यायालयाच्या वतीनं फिरते न्यायालय आयोजित करण्यात आले होते. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी न्यायमूर्ती अनुपमा पारशेट्टी यांचं स्वागत केलं, तर माजी आमदार चंद्रशेखर कदम आणि प्रियतमा कदम यांनी शहराच्या वतीनं स्वागत केलं. फिरते लोक न्यायालयात एकूण तीस प्रकरणं ठेवण्यात आली. अठ्ठावीस प्रकरणं धनादेश अनादर प्रकरणाची होती. त्या प्रकरणी तीन कोटी दहा हजार रुपये वसूल करण्यात आले. तर दिवाणी दाव्यांसंदर्भातील दोन कुटुंबाचे आनंददायी वातावरणात शेतजमीन वाटप करून दोन्ही कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी माजी नगरसेवक अण्णासाहेब चौथे, वकील बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल शेटे, न्यायालयीन अधिकारी चंद्रशेखर गुळवे यांच्यासह मोठ्या संख्येनं वकील बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती राहुरी. आज रोजी उच्च न्या माननीय उच्च न्यायालय यांच्या निर्देशाने फिरते लोक न्यायालयाअंतर्गत देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेत आलेली आहे. आज रोजी माझ्या समेत श्री विकास नवाळे, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा, तसेच आमच्या बारचे अध्यक्ष श्री मुसमाडे, प्रशांत मुसमाडे, तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर, ॲडव्होकेट राहुल शेटे, ॲडव्होकेट संदीप खापके, तसेच ॲडव्होकेट अशोक होले, सर्वजण असे आम्ही राहुरी येथून आलेलो आहे. तसेच आमचे सर्व राहुरी बार तसेच सर्व स्टाफ असे आम्ही इथे देवळाली प्रवरा येथे आलेलो आहोत. आज रोजी येथील देवळाली प्रवरा येथील जनसमुदायाने आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला असून आम्ही एकूण तीस प्रकरणांचा निपटारा केलेला आहे. त्यामध्ये अठ्ठावीस प्रकरणे हे धनादेशाचे असून आम्ही आज रोजी तीन कोटी दहा हजार एवढी रक्कम वसूल केलेली आहे. तसेच आज रोजी आम्ही दोन दिवाणी नाव दाव्यांचा निपटारा केला असून त्यात दोन कुटुंबांच्या जमिनीचे वाटप हे आनंदाने झालेले आहे.
आज आज दिनांक तेरा आठ चोवीस रोजी राहुरी विधी समिती व राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने फिरते लोकन्यायालयाचे आयोजन देवळाली नगरपालिका येथे करण्यात आलेले होते. या प्रसंगी राहुरी न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी मॅडम तसेच देवळाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे साहेब, त्याचप्रमाणे राहुरी बार असोसिएशनचे सर्व सन्माननीय सदस्य तसेच सर्व पतसंस्थेचे कर्मचारी तसेच आमचे न्यायालयीन कर्मचारी यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये लोकन्यायालयात सहभागी झालेल्या सर्व लोकांचे मी प्रथमतः आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्य न्यायाधीश साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे तीन कोटी दहा हजाराचा निपटारा या न्यायालयामध्ये झालेला आहे. तसेच दिवाणी स्वरूपाचे जे काही दोन मॅटर दाखल होते त्यांचाही यामध्ये निकाल लागलेला आहे. याकरता इथून पुढे होणाऱ्या लोकन्यायालयामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी घेऊन आपल्या वादविवादाचा समोपचाराने निपटारा या लोकन्यायालयामध्ये करून जास्तीत जास्त न्यायाचा फायदा घेण्याचं काम करावे.
आजच्या दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसच्या या फिरत्या लोक अदालतीमध्ये जवळपास आज एकतीस दावे निकाली काढले गेले, ज्यामध्ये दोन दिवाणी दाव्यांचा, जमिनीच्या वाटणीचा सुद्धा दावा होता. त्याचबरोबर जवळपास तीन कोटी दहा हजार रुपयांचा वसूल माननीय राहुरी न्यायालयाच्या वतीने वसूल करण्यात आला. लोकन्यायालयाचा जो काही फायदा असतो तो कशा पद्धतीने आणि किती तात्काळ स्वरूपामध्ये असतो याचं सर्व उदाहरण आपण सर्वांनी पाहिलं. मी सर्व नागरिकांना अशी विनंती करेल की आपण आपल्यातले जे वादविवाद असतात ते लोकन्यायालयाच्या समोर नेऊन तात्काळ सोडवून घ्यावेत, अशी विनंती मी या निमित्तानं करतो. आणि आपल्या न्यायालयाच्या अनुपमा पारशेट्टी मॅ मॅडम माननीय न्यायाधीश त्या आपल्या इथं आल्यात. हे पहिलं लोकन्यायालय देवळाली शहरामध्ये झालं. त्यांचं मी नगर परिषदेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्यासोबत आलेला त्यांचा सगळा स्टाफ त्यांचा सगळा स्टाफ असेल किंवा त्यांचे सहकारी असतील त्यांचे या निमित्तानं आभार व्यक्त करतो या लोकन्यायालयाच्या निमित्तानं.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.